वार्ड नंबर एकोणीस संभाजीनगर निपाणीमधील अतिक्रमण हटवला. संभाजीनगरातील शिंदेनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती कित्येक दिवसापासून अतिक्रमण करून बांधकाम केले होते. त्यासाठी संभाजीनगरमधील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते पंकज गाडीवडर यांनी दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी निपाणी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष सोनल कोठाडिया यांना निवेदन देण्यात आला होता. त्यासाठी स्वतः जागेवरती पाहणी करून कमिशनर दीपक हारदी व नगराध्यक्ष सोनल कोठाडिया यांच्या प्रयत्नामुळे आज दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेचे कर्मचारी, पदाधिकारी जागेवरती जाऊन त्या ठिकाणी ताबडतोब अतिक्रमण हटविल्याबद्दल संभाजीनगर व शिंदेनगरमधील नागरिकांनी याबद्दल फार आनंद झाला आहे. अतिक्रमण हटाव ताबडतोब केल्याबद्दल, नागरिकांच्या निवेदनाला दाद दिल्याबद्दल संभाजीनगर व शिंदेनगरमधील नागरिक, सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने व पंकज गाडीवड्डर यांच्या वतीने कमिशनर दीपक हारदी व नगराध्यक्ष सोनल कोठाडिया यांचे सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.